जमात-ए-इस्लामी हिंदच्या महिला शाखेच्या वतीने सव्वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी नांदुरा येथील माध्यमिक विद्यालयात महिलांसाठी एक दिवसीय जिल्हास्तरीय संमेलन आयोजित करण्यात आले होते. या परिषदेत ज्यांच्या कुशीत पिढ्यांचे आयुष्य जगते या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. इशरत बाजी यांनी कुराण पाकचे पठण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. सोहेल फुरकान यांनी प्रास्ताविक केले. इलियास खान यांनी मनोगत व्यक्त केले. याशिवाय साजिदा परवीन साहिबा, मुबशिरा फिरदौस, निलोफर इक्बाल साहिबा आदींनी उत्कृष्ट मार्गदर्शन केले. या प्रसंगी सीआयओचे माहनामा नूरचा इलियास खान यांच्या हस्ते विमोचन करण्यात आले. इलियास खान यांनी मार्गदर्शनपर भाषण केले व महिलांना प्रोत्साहन दिले. तसेच ते म्हणाले की स्त्री आणि पुरुष दोघेही समान भागीदार आहेत. अल्लाने स्त्रियांमध्ये सलाहियतोचा खजिना ठेवला आहे. महिलांनी आपल्याला जपून ठेवायचे आहे व जगाच्या आव्हानांना तोंड द्यायचे आहे. आपल्या वंशांचे रक्षण करायचे आहे. मुलांच्या शारीरिक शिक्षणाबरोबरच त्यांना आध्यात्मिक शिक्षणही द्यायचे आहे. आपली घरे इस्लामिक घरे बनवायची आहेत. आम्हाला चांगल्या आई, चांगल्या बायका, चांगली मुलगी आणि चांगली बहीण व्हायचे आहे. कार्यक्रमाचे संचालन फरहत जहा नांदुरा व गजाला परवीन पिंपळगाव राजा यांनी केले. या कार्यक्रमात सुमारे बाराशे महिला उपस्थित होत्या. Vidarbha news bureau, Nandura.